तर हे गाईज, गुड मॉर्निंग. तर आज आहे सॅटरडे आणि आपण आहे मुंबईमध्ये. तर ही माझी बाची आहे, हा माझा भाचा आहे विराज आणि श्रेया. तर आपण उठलोय आता, सकाळचे वाजलेत साडे नऊ. रात्री झोपायला उशीर झाला, गप्पा मारत बसल्यामुळं लेट झालं. आपण थोडीशी रनिंग पण करणार आहे आणि कार्डिओ वर्कआउट करणार आहे. तर आता उठलोय आणि प्री वर्कआउटला घेतोय एनर्जीसाठी बनाना. छोटे आहेत, तीन बनाना खातोय आणि मग आपण निघणार वर्कआउटला.
तर मित्रांनो, मी वर्कआउटला घेऊन चाललोय माझ्या फॅमिलीमधला सगळ्यात आळशी आणि सुखी माणसाला, माझ्या लहान भावाला, जो वर्कआउटच्या नावानं कधीच नाही करत. तो इतका आळस आहे की नुसता झोपतो, खातो, पण वर्कआउट करत नाही. तर मी त्याला घेऊन चाललोय वर्कआउट करण्यासाठी आज. आजचा वर्कआउट स्पेशल होणार आहे, कारण आपण पोलीस भरतीसाठी जो ट्रेनिंग घेतात मुलं, त्या टाईपमध्ये आज आपण वर्कआउट करणार आहे. त्याच्यामुळं आपण आपला जो रेग्युलर वर्कआउट आहे, डंबल्स, जिम्स आणि जोर डिप्स, हा वर्कआउट आपण आज करणार नाही. आज आपण स्पेशल वर्कआउट करणार आहे. जो माझा एक रिलेटिव्ह आहे, त्याच्या अंडर आज आपण सगळी ट्रेनिंग करणार आहे. यांचं नाव ऋषिकेश आहे. हे पोलीस भरतीची तयारी करतात. तर ते जे रोज वर्कआउट फॉलो करतात, तो वर्कआउट रुटीन आज आपण करणार आहे आणि त्यांनी सांगेल तसं आपण आज वर्कआउट करून लास्टला आपण त्यांच्याकडनं फुल बॉडी स्ट्रेचिंग पण घेणार आहे. वर्कआउट करत असताना माझे भाचा भाची पण माझ्यासोबत वर्कआउट करत होते. आता इथून पुढचा वर्कआउट बघा म्युझिकचा आनंद घेत.
Welcome to my party, we're just getting started. A life is a dream or a nightmare scarring. Hand me a drink, cause I think I'm going all in. Get me a shrink who can catch me when I'm falling. Cover up my scars, flip the handlebars. Crashing in my car, wake up in a bar. I'll be a superstar, just on my avatar. This world is so bizarre, empty out the reservoir. Yeah.
I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way.
Guys, खूप जास्त घाम निघतोय आणि खूप जास्त दम भरतोय, कारण आपण रोज करतो ती स्ट्रेंथ ट्रेनिंग असते, पण रनिंग आणि अशा टाईपमध्ये कार्डिओ आपण जास्त नाही करत. आपण फक्त सॅटर्डे संडे कार्डिओ करतो. पण आज खूप जास्त घाम निघतोय आणि खूप जास्त दम भरतोय. पुढं वर्कआउट बघा, आणखीन खूप इंटरेस्टिंग आहे.
Taking six shots till I'm feeling okay. I think I'm going crazy, don't think I'll get home safe.
So I'm taking six shots, all straight to the face. I'm taking six shots, are you coming with me? I'm taking six shots, yeah, straight to the face. And I wanna get lost, I'm sick of this place. Don't know how to stop when I'm feeling this way. So I'm taking six shots till I'm feeling okay. I think I'm going crazy, don't think I'll get home safe. So I'm taking six shots, all straight to the face.
I'm taking six shots, are you coming with me? Sometimes you need to let loose, grab juice, get goose, tattoos, taboos, get screwed. Loosen up, buttercup, all those hate comments will never make you feel enough. We're all adequate graduates, hearts full of calluses, but we know calculus. Damn, ain't that fabulous? Can't wait to apply all those mathematicus. But we can't get a job that pays us enough. I'm about to pop off. Fuck you, you're lost. We all know that we never really want a boss. So I'm
तर हे गाईज, ॲप्सच्या वर्कआउटसोबत आपण आपला कार्डिओ वर्कआउट आजचा इथंच संपवत आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. आणि असेच फिटनेस रिलेटेड व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तर चला तर गुड बाय.